नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गणपत खेडकर यांच्याबद्दलचा पत्रकाराने सांगितलेला एक किस्सा ऐकणार आहोत. तर नक्कीच हा व्हिडिओ रोचक असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. मित्रांनो, शाहू विजय गंगावेस तालीम कोल्हापूर म्हणजे हिंदुस्थानातील दिग्गज मल्लांची खाणच. याच तालमीने आजवर देशाला अनेक तुफानी मल्ल दिले. 1962 ते 1963 या सलग 2 वर्षी डबल महाराष्ट्र केसरी बनून पहिले डबल महाराष्ट्र केसरी बनून इतिहास रचला असे पैलवान गणपतराव खेडकर हे याच तालमीचे मल्ल. गंगावेस तालमीमध्ये मल्लांचे गोकुळ भरल्याने महाराष्ट्र नव्हे तर देशातून मल्लांचे पाय या तालमीकडे लागत असे. याच दरम्यान खाकी चड्डी व पांढरा शर्ट घालून डोक्यावर पत्र्याची पेटी घेतलेला एक पोरगा सावळा मुलगा आपल्या वडिलांच्या समवेत गंगावेस तालमीबाहेर उभा राहिला. शरीर मेहनतीचे दिसत होते, पण चेहरा अगदी नरम दिसत होता. कोल्हापूर प्रथमच बघत असल्याची भावना चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. वस्ताद गणपतराव खेडकर स्वतः त्यावेळी आखाड्यात लढत करत होते. लढत आवरली व दम खायला बाहेर आले आणि त्या दोघांना पाहून विचारले, कुठून आलाय पाहुणं? त्या मुलाच्या वडिलांनी हात जोडत रामराम घातला आणि ओळख सांगितली, मी माधवराव बिराजदार, लातूर जिल्ह्यातील रामलिंग मुगदडचा. हा माझा मुलगा हरी, याला इथे ठेवायला आलोय. बरं बरं, मोठा श्वास घेऊन खेडकर उत्तरले, या आत बसा. दोघेही आत आले. आखाड्यात लढती बघून हरी पूर्ण बावरून गेला होता. एक एक धिप्पाड देह एकेकाला भिडत होते. कानावर बसणारे ठोके, शड्डूचा घुनत्कार, बाजूला व्यायाम करणारे पैलवान, दोर चढणारे पैलवान आणि मगाशी जे बाहेर आले ते हातात काठी घेऊन सर्वांवर वचक ठेवत होते. मोकळ्या भिंतीवर त्या तालमीतल्या मोठ्या पैलवानांचे फोटो, गदा अडकवलेले दिसत होते. लढती संपल्यावर खेडकर यांनी माधवराव बिराजदार यांचा पाहुणचार केला व तालमीचे नियम सांगितले. पोराकडे बघितले आणि विचारले, नाव काय रे तुझं? हरिश्चंद्र म्हणाले, मी हरिश्चंद्र माधवराव बिराजदार. बरं, शाळेला आहेस का सोडलीस? नाही, आहे की, 8वी पास आहे, 9वीला गेलो आहे. बरं बरं, कुस्तीबरोबर शाळा शिकली पाहिजे बाबा. चालेल वस्ताद, तुम्ही या पोराला राहून द्या इथं, बघतो आम्ही. लातूरचे जुने मल्ल माधवराव बिराजदार आपल्या मुलाला हरिश्चंद्र बिराजदार याला मोठा पैलवान करायचे म्हणून कोल्हापूरला गंगावेस तालमीत वस्ताद डबल महाराष्ट्र केसरी गणपतराव खेडकर यांच्याकडे सुपूर्द केले. माधवरावांची घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण पोराने मोठे पैलवान व्हावे यासाठी परिस्थिती नसतानाही इतक्या दूर आणले होते. हरीचा सराव सुरू झाला. एक खोली घेऊन त्याने हाताने स्वयंपाक करणे, कुस्ती मेहनत करणे सुरू झाले. हरीने नववीची परीक्षा देता यावी यासाठी कोल्हापुरात एक खासगी क्लास लावला. पण तालमीतल्या 3 वेळेचा सराव, जेवण या अतिशय व्यस्त दिनचर्येमुळे हरीला वेळ अपुरा मिळू लागला. एकच पांढरा शर्ट व चड्डी तीच तीच रोज घालून झिजून फाटू लागली. एक दिवस क्लासमधले सर म्हणाले, पैलवान जरा कपडे धुत चला. आणि मग सारेच हसू लागले. हरीला तो अपमान वाटू लागला व क्लासच्या वेळी रंकाळा तलावाशेजारी बसून अभ्यास करणे सुरू केले. एक दिवस एका ओळखीच्या माणसाने ते पाहिले आणि सरळ जाऊन गणपतराव खेडकर अण्णा यांना सांगितले. दुपार होती आणि खेडकर अण्णा यांनी खरंच हरी क्लासला जातो म्हणून येतो आणि रंकाळ्यावर येऊन बसतो हे पाहिले. त्याच संध्याकाळी हरीची लढत जोरात घेतली. नेहमीप्रमाणे चांगली तासभर लढत जादा घेतली. दम खूप लागला आणि हातापायांची अवसान गळू लागले. मग लहान पोरं सुद्धा पट काढून टाकू लागली. खेडकरांना हातात काठी घेऊन शिव्या देऊ लागले आणि उताण्या पडलेल्या हरीच्या पाठीवर काठी ओढत बोलले, क्लासच्या नावानं बोंबलत हिंड रंकाळ्यावर, मग पैलवान होशील. बापानं एवढं लांब सोडले ते याचसाठी का? चल उठ आणि बाहेर हो. हरी उठला. डोळ्यातील पाणी थांबत नव्हते. मार पाठीला लागला नव्हता, मनाला लागला होता. गुमान बाहेर आले आणि बाहेर झाडाला धरून हुंदके देऊन देऊन रडू लागले. खेडकरांना बाहेर आले. बघतो तर हरीला खूप वाईट वाटलेले दिसते म्हणून जवळ आले. आपुलकीने पाठीवर हात ठेवत बोलले, हरी, तू सुधारावेस म्हणून मारलं तुला. क्लाससाठी जाऊन रंकाळ्यावर बसतोस हे शोभत नाही पैलवानाला. गंगावेस तालीम म्हणजे कोल्हापूरचे नाक आहे. कोणी बोट ठेवायला नको आपल्याकडे. जा तू, रडू नकोस. उद्यापासून सरळ क्लासला जात जा. पण हरीचे हुंदके काही थांबत नव्हते. थोड्या वेळाने तो बोलू लागला, अण्णा, मी तर कुठे करमणूक करायला इकडे आलोय. मला पण वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. पण घरची आर्थिक बाजू कमी असताना देखील त्यांनी मला इथे पाठवले. अण्णा, कपडे धुवायला वेळ नसतो. सराव संपला की एकच शर्ट, एकच चड्डी. त्यामुळे वर्गात चेष्टा होते. मला नाही बरोबर वाटत.
म्हणून मी रंकाळ्यावर शांत अभ्यास करतो एकटाच. असे म्हणत तो पुन्हा जोरजोराने हुंदके देऊन रडू लागला. खेडकर अण्णाच्या डोळ्यांच्या कडा टचकन ओल्या झाल्या. पहाडासारखा धिप्पाड गडी, पण पोराचे अश्रू पाहून पागळला. काय नाते असेल दोघांचे देव जाणे. पण अण्णांचे डोळे पाणावले. दुसरा दिवस उजाडला. सकाळ सकाळी अण्णा आवरून कुठेतरी गेले होते आणि पोरांचे व्यायाम संपायला तालमीत आले. सोबत एक पिशवी होती. तालमीतल्या पोरांना विचारले, अरे हरी कुठे आहे? पोरं म्हणाली, खोलीत स्वयंपाक करत आहे. अण्णा त्याच्या खोलीकडे गेले. स्टोव्हवर भाजी शिजत होती. लंगोट्यावर उघडा बसलेला हरीसमोर पुस्तकं धरून वाचत होता आणि अण्णा आत आले. त्यांना पाहताच हरी उठला. अण्णा बोलले, अरे हरी, हे शर्ट चड्डी बघ, बसते का तुला? नसलं तर बदलून आणायला पाहिजे. हरीच्या काळजावर ठाव सुटला. डोळे पाणावले. पिशवी हातात घेऊन त्यात शर्ट चड्डी व एक शर्ट फुल पॅन्ट होती. माप बरोबर बसले. खेडकर अण्णा बोलले, हरी, तुला काय बी कमी पडू देत नाही. मलाच मागायचा. तू उगाच अबोल राहतोस, कोणाशी बोलत नाही. अरे मनातलं दुःख सांगितलं तर समजेल ना. अण्णा एक आर्ट आवाज करत हरीने अण्णांना कडकडून मिठी मारली. खेडकर अण्णा पण हिरमसून रडू लागले. तो दिवस अण्णा व हरी यांच्यातील नाते दृढ करणारा ठरला. खेडकर अण्णाच्या मार्गदर्शनाने हरीचा हरिश्चंद्र बिराजदार झाला. महाराष्ट्र चॅम्पियन, महाराष्ट्र केसरी, सतपालसारख्या परकीय वादळाला चारी मुंड चित करणारा हिरो. इतकेच नव्हे तर राष्ट्रकुल कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक जिंकून एक राष्ट्रीय मल्ल घडवून दाखवले. कुस्ती क्षेत्रातील सर्वात मानाची रुस्तमे हिंद किताब लढत जिंकून भारतातील सर्वश्रेष्ठ मल्ल बनले. मामांनी पुण्याच्या गोकुळ वस्तादमध्ये एक एक हरीचे लाल पैलवान घडवले. मामांचा धाक इतकाच की पैलवान पोरं साधी समोर उभा राहत नसायची. पण कधी कधी अण्णा पुण्यात आले की हक्काने गोकुळ वस्तादमध्ये जात असे. तेव्हा साऱ्या पैलवान पोरांना ज्या मामांची भीती असायची तेच मामा खेडकर अण्णांच्या पाहुणचारासाठी पळताना दिसायचे आणि अण्णा निवांत बसून हरी हे आण रे, हरी ते आण रे, आणि मामा लगेच म्हणायचे, अण्णा लगेच आणतो.
साऱ्यांना नवल वाटायचे त्याचे, पण ते गुरु शिष्यांचे अबोल अतूट नाते केवळ दोघांनाच माहीत होते की किती घट्ट होते. ज्यावेळी मामांचे आकस्मिक निधन झाले तेव्हा खेडकरांना थरथरत्या हाताने चितेजवळ रडत होते. अरे अगोदर देवाने मला काय नाही न्यावे, इतिहास मुका आहे या सारांचे वर्णन करायला. वर वर कणखर राकट दिसणारा कुस्तीचा खेळ इतकी नाजूक व काळजाला गरे पाडणारी नाती देखील निर्माण करतो. हे केवळ कुस्ती क्षेत्रातच घडू शकते. असे अनंत अवलिये या तांबड्या मातीत घडले गेले, ज्यांनी दैदिप्यमान कुस्ती इतिहासात निर्माण केली. मात्र कधीही न विसरला जाणारा आठवणींचा स्मृतिगंध मात्र शिल्लक ठेवला गेला. रुस्तमे हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामांच्या एक एक आठवणी मेल्या मुडद्याला नवीन प्राण देणारे आहेत. त्यांचा आदर्श समोर ठेवणारे आयुष्यात कधीही हार मानणारे नाहीत हे छातीठोकपणे सांगू शकतो. मित्रांनो, खरंच हा क्षण सांगताना, हा किस्सा सांगताना माझेही डोळे पाणावले होते. तर मित्रांनो, हा किस्सा ऐकून तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला काय वाटलं हा किस्सा ऐकून, तुमचेही डोळे पाणावले का, हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती मिळत असते. म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका.